श्री स्वामी समर्थ. पौष महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशीला षटतिला एकादशी म्हणतात. या दिवशी भक्तगण शास्त्रात सांगितल्यानुसार तिळाचा सहा प्रकारे वापर करून भगवान विष्णूंची पूजा करत असतात. षटतिला म्हणजेच सहा तीळ, तर असा याचा अर्थ होत असतो आणि म्हणून षटतिला एकादशीच्या दिवशी तिळाला अतिशय महत्त्व आहे. या एकादशीचे जे व्रत केले जाते तर त्यामध्ये सुद्धा तिळांना विशेष महत्त्व दिले जाते. तीळ जे आहेत तर याचा वापर करून आपण या दिवशी वेगवेगळे उपाय जे आहेत तर ते सुद्धा करू शकतो. आता यंदा पंचवीस जानेवारीला षटतिला एकादशी आलेली आहे. या दिवशी भगवान विष्णूंची विधिवत पूजा आपण करत असतो. त्याचप्रमाणे तिळाचे स्नान करणे, तीळ तर्पण करणे, तिळाचे दान करणे, तिळयुक्त भोजन करणे, तिळाने हवन करणे आणि तीळ मिसळलेले पाणी पिणे तर या गोष्टी केल्या जातात. हे व्रत भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी आणि खास करून मोक्षप्राप्तीसाठी केले जाते. पद्मपुराणामध्ये षटतिला एकादशीबद्दल सांगितलेले आहे की या दिवशी भगवान विष्णूंची पूजा करून त्यांना तिळाचा नैवेद्य दाखवला जातो. त्याचप्रमाणे या दिवशी तिळाचे दान केल्याने पापांपासून मुक्ती मिळते अशी सुद्धा मान्यता आहे. षटतिला एकादशीचे व्रत ज्या व्यक्तीने केले आहे तर त्यांनी तिळाचे स्नान, तिळाचे दान, तीळ तर्पण तर या गोष्टी करायलाच हव्यात. परंतु एक वेळ आपल्याला व्रत करणे शक्य झाले नाही, एकादशीचा उपवास करणे शक्य झाले नाही तरीसुद्धा आपल्याला या दिवशी सकाळी एके ठिकाणी दिवा जो आहे तर तो लावायचा आहे, ज्यामुळे आपले दारिद्र्य, गरिबी नष्ट होईल, श्रीहरी विष्णू हे आपल्यावरती प्रसन्न होतील आणि विष्णू जर प्रसन्न असतील तर माता लक्ष्मी ही आपोआप प्रसन्न होत असते. कारण ज्या ठिकाणी विष्णू असतात त्या ठिकाणी माता लक्ष्मी ही आपोआप येत असते. म्हणून खास करून आर्थिक समस्या नष्ट होण्यासाठी आपल्याला हा दिवा जो आहे तर तो शनिवारी षटतिला एकादशीच्या दिवशी सकाळीच लावायचा आहे. हा दिवा कशा प्रकारे लावायचा, कोणी लावायचा याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. प्रत्येक एकादशी जी आहे तर ती श्रीहरी विष्णूंना समर्पित असते. श्रीहरी विष्णू हे सृष्टीचे पालन करते आहेत आणि विष्णूंना जर आपण प्रसन्न केले तर आपल्या जीवनातील बऱ्याचशा समस्या या नष्ट होत असतात. आपल्याला काय करायचं आहे तर शनिवारी षटतिला एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. यानंतर आपल्याला स्नान करायचं आहे आणि स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहेत. शक्य असेल तर पिवळ्या रंगाचे वस्त्र आपल्याला परिधान करायचे आहे. स्नान करताना या दिवशी आवर्जून आंघोळीच्या पाण्यामध्ये तीळ जे आहेत तर ते टाकायचे आहेत, कारण षटतिला एकादशीच्या दिवशी तीळ घातलेल्या पाण्याने स्नान करण्याला विशेष महत्त्व आहे. त्यामुळे चिमूटभर तीळ हे आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला टाकायचे आहेत. यानंतर आपल्याला श्रीहरी विष्णूंची विधिवत पूजा करायची आहे.
विष्णूंचा फोटो असेल, मूर्ती असेल तर त्याची पूजा करायची आहे. आणि जरी आपल्याकडे विष्णूंची मूर्ती नसेल तरी आपल्या देवघरामध्ये बाळकृष्णांची मूर्ती जी आहे तर ती प्रत्येकाकडे असते. बाळकृष्णांच्या मूर्तीची विधिवत पूजा करायची आहे. या मूर्तीला आपल्याला पंचामृताने अभिषेक करायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः तर असं म्हणत आपल्याला हा अभिषेक करायचा आहे. यानंतर आपल्याला मूर्ती कोरडी करून जागेवरती ठेवायची आहे. बाळकृष्णांचे वस्त्र असतील तर ते मूर्तीला घालायचे आहेत, मुकुट घालायचा आहे. त्यानंतर बाळकृष्णांना चंदन लावायचं आहे. आवर्जून आपल्याला तुळशीची पाने जी आहेत तर ती अर्पण करायची आहेत, कारण एकादशीच्या दिवशी आपण जी पूजा करतो यामध्ये तुळशीपत्राचा वापर जो आहे तर तो आपल्याला करायचाच आहे. फक्त ही तुळशीची पाने आपल्याला एकादशीच्या आदल्या दिवशी तोडायची आहेत, कारण एकादशीच्या दिवशी तुळशीला स्पर्श करू नये, तुळशीची पाने जी आहेत तर ती तोडू नयेत. तसेच आपल्याला नैवेद्यामध्ये आपण खडीसाखर ठेवू शकतो किंवा गुळ खोबरे ठेवू शकतो. आणि षटतिला एकादशी असल्यामुळे खास करून आपण तिळाचे लाडू जर नैवेद्यामध्ये ठेवले किंवा तिळाचे पदार्थ ठेवले तर विष्णू लवकर प्रसन्न होत असतात. तर अशा प्रकारे आपल्याला विधिवत पूजा सर्वप्रथम करून घ्यायची आहे. आणि काय करायचं आहे, आता ही जेव्हा आपण पूजा करणार तर त्या अगोदर आपल्याला एक दिवा जो आहे तर तो लावायचा आहे. एक दिवा आपल्याला देवघरामध्ये लावायचा आहे आणि अजून दोन ठिकाणी आपण या दिवशी दिवा लावू शकतो, जेणेकरून आपल्या जीवनातील जे दारिद्र्य आहे, गरिबी आहे तर ती नष्ट होईल. आता यासाठी आपल्याला एक कणकेचा चौमुखी दिवा जो आहे तर तो बनवून घ्यायचा आहे. गव्हाचं पीठ घ्यायचं आहे, यामध्ये आपल्याला मिठाचा वापर करायचा नाही, तर गोडाचा दिवा आपल्याला बनवायचा आहे. त्या पिठामध्ये आपल्याला थोडीशी हळद टाकायची आहे आणि आपल्याला गुळाचं पाणी घालायचं आहे. पाण्यामध्ये थोडासा गूळ जो आहे तर तो विरघळून घ्यायचा आहे आणि आपल्याला या दिव्यासाठी जी आपण कणिक मळणार आहोत तर त्यामध्ये आपल्याला या पाण्याचा वापर करायचा आहे. तर गोडाचा दिवा आपल्याला बनवायचा आहे, चौमुखी दिवा बनवायचा आहे. यानंतर यामध्ये आपल्याला चार वाती ज्या आहेत तर त्या घालायच्या आहेत. चार दिशांकडून येणारी जी नकारात्मकता आहे तर ती नष्ट व्हावी. दिवा जो आहे तर तो सकारात्मकतेचं प्रतीक आहे. कोणतीही पूजा करताना आपण दिवा लावतो, कारण अग्निशिवाय पूजा जी आहे तर ती अपूर्ण मानली जाते. आपण केलेली पूजा ही परमेश्वरापर्यंत पोहोचवण्याचं काम हा दिवा करत असतो. दिवा जेव्हा आपण प्रज्वलित करतो तेव्हा एक प्रकारचं सकारात्मकतेचं वलय जे आहे तर ते निर्माण होत असतं. म्हणून आपल्याला यामध्ये चार दिशांना चार वाती ज्या आहेत तर त्या घालायच्या आहेत. आणि खास करून षटतिला एकादशी असल्यामुळे आपल्याला तिळाच्या तेलाचा या दिव्यामध्ये वापर करायचा आहे. आता काही कारणाने तिळाचं तेल नसेल तर आपण रेग्युलरचं तेल घालू शकतो. त्यामध्ये आपल्याला थोडेसे तीळ जे आहेत तर ते टाकायचे आहेत. काळे तीळ किंवा पांढरे तीळ कोणतेही तीळ वापरले तरी चालतील, परंतु षटतिला एकादशी असल्यामुळे तिळाचा वापर आपल्याला यामध्ये करायचा आहे. आणि हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर आपल्याला विष्णू सहस्रनाम जे आहे तर ते म्हणायचं आहे.
ओम नमो भगवते वासुदेवाय नमः तर हा मंत्र एकशे आठ वेळेला म्हणायचा आहे आणि आपल्या जीवनातील जी समस्या आहे तर ती नष्ट व्हावी म्हणून आपल्याला श्रीहरी विष्णूंना, माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. कारण विष्णू प्रसन्न झाले तर माता लक्ष्मी ही आपोआप प्रसन्न होते. ज्या घरी विष्णू आहेत तर तेथे माता लक्ष्मी आपोआप असते आणि जर माता लक्ष्मीचं वास्तव्य आपल्या घरामध्ये असेल तर आपल्याला पैसा, धन, धान्य कधीही कमी पडत नाही. तर असा एक दिवा आपण देवघरामध्ये लावायचा आहे. त्याचप्रमाणे एक दिवा आपल्याला तुळशी मातेजवळ लावायचा आहे. तुळशी मातेजवळ आपण जो दिवा लावतो तो दिवा चौमुखी नसला तरी चालेल, कणकेचा नसला तरी चालेल, रेग्युलरचा जो दिवा आहे तर तो आपल्याला लावायचा आहे. यामध्ये सुद्धा आपल्याला तिळाच्या तेलाचाच वापर करायचा आहे आणि आवर्जून आपल्याला या दिव्यामध्ये फूल असलेल्या दोन लवंगा आणि थोडासा कापूर टाकायचा आहे. फूल असलेल्या लवंगा टाकल्यामुळे माता लक्ष्मी जी आहे तर ती आकर्षित होत असते. लवंगा ज्या आहेत तर त्या किडलेल्या नसाव्यात, व्यवस्थित अखंड आणि फूल असलेल्या लवंगा असाव्यात. असा दिवा आपल्याला तुळशीजवळ सुद्धा लावायचा आहे. तसेच या दिवशी केळीच्या झाडाखाली दिवा लावण्याला सुद्धा विशेष असे महत्त्व आहे. केळीच्या झाडाखाली सुद्धा आपण कणकेचा चौमुखी दिवा जो आहे तर तो आपल्याला लावायचा आहे. त्या केळीच्या झाडाला आपल्याला हळदी कुंकू अक्षता अर्पण करायचे आहेत, फुले अर्पण करायचे आहेत, अगरबत्ती लावायची आहे. तर अशा प्रकारे आपल्याला केळीच्या झाडाची पूजा करायची आहे आणि केळीच्या झाडाखाली सुद्धा एक कणकेचा चौमुखी दिवा जो आहे तर तो आपल्याला लावायचा आहे. आणि या दिव्यामध्ये आपल्याला थोडेसे काळे मिरे जे आहेत तर ते टाकायचे आहेत. तीन ते चार काळे मिरे टाकायचे आहेत, ज्यामुळे सर्व नकारात्मकता जी आहे तर ती नष्ट होईल आणि थोडासा कापूर आपल्याला टाकायचा आहे. तसेच पिंपळाचं जे झाड आहे तर त्यामध्ये सुद्धा श्रीहरी विष्णूंचे वास्तव्य असते आणि पिंपळाच्या झाडाची जर आपण पूजा केली तर आपला पितृदोष जो आहे, शनिदोष आहे तर तो नष्ट होत असतो. म्हणून आपला पितृदोष नष्ट होण्यासाठी आपल्याला संध्याकाळच्या वेळेला पिंपळाच्या झाडाखाली सुद्धा एक तिळाच्या तेलाचा दिवा जो आहे तर तो लावायचा आहे. पिंपळाच्या झाडाची सुद्धा आपल्याला पूजा करायची आहे आणि पिंपळाच्या झाडाला आवर्जून अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत.